गुड इव्हिनिंग मित्रांनो, आज आहे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज सकाळपासनं मार्केट पडत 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 चाललेलं होतं आणि एकदम एकाएकी शेवटचे शेवटचा तास शिल्लक, ताससुद्धा नाही, काही वेळ शिल्लक असतानाच मार्केट एकाएकी वर कसं काय गेलं? अचानक असं काय घडलं की मार्केट धप दिशेने वर वर गेलं? म्हणजे पडायला त्यांनी अख्खा दिवस घेतला, पण वर जायला चुटकीसरशी ते वर जायला सुरुवात झाली आणि अचानक वरच्या लेवलला गेलं. हे नक्की कशामुळे झालं, काय झालं, हे अजूनही लोक संभ्रमात आहेत की लक्षातच येत नाही की काय न्यूज आहे किंवा काय असं घडलं की ज्याच्यामुळे मार्केट पटापटा पटापटा वर गेलं. तर हेच सांगण्याकरता मी हा स्पेशल व्हिडिओ केलेला आहे. तर आज काहीही घडलेलं नाही, विशेष असं काहीही घडलेलं नाही. आज निफ्टीचा ऑप्शन्स शेवटचा म्हणजे काय एक्सपायरी होती आज निफ्टीची, तर त्याच्यामुळे ऑप्श एक्सपायरीच्या दिवशी व्होलाटाईल मार्केट असतंच असतं, वर खाली वर खाली असं असतं. पण आज कंटिन्युअस पडत असताना मार्केट अचानक वर कसं गेलं हा प्रश्न आहे. तर याचं उत्तर अत्यंत सिंपल आहे की जेव्हा मार्केट पूर्ण डाऊन झालं तेव्हा जवळजवळ बऱ्याच लोकांनी एकाच वेळी खरेदी चालू केली, मार्केटला सपोर्ट मिळाला आणि ह्या सपोर्टमुळे मार्केट धाड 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 रेल्वेच्या इंजिनासारखं मार्केट वर गेलेलं आहे. तर मी सुद्धा स्वतः शेअर पूर्ण I mean market पूर्ण डाऊन असताना मी खरेदीला तयारी सुरू केली. बँकेतनं पैसे ट्रान्सफर करेस तोपर्यंत मार्केट जवळजवळ शंभर पॉईंटनी वर गेलेलं होतं. म्हणजे पैसे हे ब्रोकर अकाउंटलाच असणं किती महत्त्वाचं आहे हे मला आज पटलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं सकाळी की तुम्हाला मार्केट व्होलॅटिलिटी मिळेल मार्केटमध्ये, पण अशी व्होलॅटिलिटी अशी व्होलॅटिलिटी मिळेल असं माझा अंदाज नव्हता. तर मार्केट वर खाली होईल असा अंदाज होता आणि तो शंभर पॉईंटनी होईल. तर इथं मार्केट जवळजवळ किती तीनशे पॉईंटनी वर खाली झालेलं आहे, तीनशे साडेतीनशे पॉईंटनी. तर आज मी तुम्हाला सकाळी हे पण सांगितलं होतं की तुम्हाला शेअर्स मिळतील, तर खरेदी करायची संधी आज तुम्हाला मिळणार आहे पेपर ट्रेड करायला. फिजिकली घ्यायचं असेल तर तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊन करायचं, हे पण मी सांगितलेलं होतं. तर त्याच प्रकारे मी पण आज खरेदी केलेली आहे. मला एक खूप चांगला शेअर अत्यंत खालच्या भावात मिळाला आणि तो लगेच वर पण गेला. तर चला मित्रांनो, भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून काही घडलं तर मी लगेच व्हिडिओ बनवतो आणि तुम्हाला पाठवून देतो. धन्यवाद, बाय.